नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे बिना फोडणीचं वरण. तर हे वरण शक्यतो आपण गावी बनवतो. गावी पूजा किंवा लग्नाचे कार्यक्रम असतील त्यामध्ये हे वरण आपण बनवतो. त्याला वाटणाचं वरण असं पण बोलतात. आपण वाटण घालून वरण बनवतो, त्या पद्धतीत हे वरण मी आता तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ते अतिशय स्वादिष्ट रुचकर असतं, त्याची चव पण खूप सुंदर लागते. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि मी तुम्हाला आता रेसिपी दाखवते, या बघा. तर इथे मी तूर डाळ घेतली आहे आणि मूग डाळ अशी मी मिक्स डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही फक्त मुगाची डाळ पण घेऊ शकता. तर आता मी फक्त या दोन्ही डाळी मिक्स करून घेतले आणि हे आमच्या चौघांना पुरेल अशी मी ही डाळ घेतलेली आहे. तर मी आता हे धुवून कुकरला लावते. तर आता मी कुकरमध्ये डाळ धुवून घेतलेली आहे आणि आता मी तीन शिट्ट्या लावून ही डाळ शिजवून घेते. तर आपली डाळ शिजते तोपर्यंत मी तुम्हाला वाटणाला काय काय लागतं ते साहित्य तुम्हाला दाखवते. तर इथे मी जिरं घेतलंय, धणे घेतले, बडीसोप घेतलाय, हळद आहे, त्याच्यानंतर खोबरं, लसूण, कांदा लहान साईजचा आणि एक टोमॅटो. तर आता हे सगळं मी आता मिक्सरला वाटण लावणार आहे. तर हे मी याच्यामध्ये सगळं टाकते. लसणाच्या चार पाकळ्या टाकल्यात आणि त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे आणि हे खोबऱ्याचे मी आता काप करते. खोबरं जेवढं मला लागते तेवढं मी घेणार आहे, कारण चार माणसाचेच वरण आहे, त्याच्यामुळे जेवढं मला आता मला खोबरं लागणार आहे तेवढंच मी आता खोबरं घेते.
तर याच्यामध्ये कांदा, लसूण, धना, बडीशेप, जिरं टाकलं आहे. आता मी हे एवढंच खोबरं घेतलं आहे, जेवढी डाळ आहे त्यानुसार मी खोबरं घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद एक चमचा आणि हा टोमॅटो मी आता वाटणात नाही टाकणार आहे, हा मी नंतर टाकणार आहे. तर याच्यामध्ये आता पाणी घालून मी हे वाटून घेते. तर आता मी हे वाटून घेते मिक्सरला. तर आपलं वाटण झालेलं आहे. तर आता बघूया आपली डाळ शिजली आहे का. आपली डाळ शिजलेली आहे. तर मी या भांड्यामध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये मला हवं आहे तेवढं मी पाणी टाकते. तर मी आता हे गॅसवर ठेवते. तर ही दुसरीकडे हे कढी असतोपर्यंत मी इकडे टोमॅटो घेते कापून. टोमॅटो छान असा बारीक कापायचा, कारण त्याला आता आपल्याला वरून टाकायचं आहे. आणि हो, वाटणाला सुकं खोबरं <coughs> नाही घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, कारण ओल्या खोबऱ्याची चव चांगली लागते. त्याच्यामुळे शक्यतो ओलं खोबरंच तुम्ही वरणाला वापरा. सुक्या खोबऱ्याची चव तेवढी चांगली नाही लागत, कारण हे आपलं वाटणाचं वरण आहे ना, त्याला ओलं खोबरंच छान लागणार. तर इथे माझा आता टोमॅटो कापून झाला आहे आणि वरून कढीपत्ता आणि कोथिंबीर अशा या तिन्ही वस्तू आता वरून टाकणार आहे. तर इथे आपली डाळ ठेवलेली आहे आणि दुसरीकडे मी आता हे वाटण ह्याच्यामध्ये काढून घेते. बघा किती छान वाटण झालेलं आहे, एकदम पिवळं आणि एवढा सुगंध छान बडीशेपचा आणि जिऱ्याचा सुगंध सुटलाय, बघू शकता. हे बघा किती छान झालेलं आहे. तर हे वाटण मी सगळं ह्या एका डिशमध्ये काढलंय. तर ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते, म्हणजे मिक्स होईल चांगलं.
तर हे वाटण मी आता ह्या डाळीमध्ये टाकते. मिक्सरमध्ये पण जे काही लागलेलं आहे ते पण मी त्याच्यामध्ये सगळं टाकते. हे सगळं मी आता मिक्स करते. तर आता आपलं varan बघा उकळी यायला लागलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकते, टोमॅटो टाकते, एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकलेला आहे आणि कोथिंबीर. कोथिंबीर पाहिजे तर टाका, नाही टाकली तरी चालते, आपल्यावर आहे ते टाकायचं की नाही, पण कोथिंबीर टाकल्याने चव छान येते, त्याच्यामुळे कोथिंबीर टाकायची. मस्त असं आपलं varan, सुगंध पण छान सुटलेला आहे. हे बघा, दिसायला पण सुंदर दिसते, पूर्ण घरामध्ये छान वास सुटलेला आहे. अशी तर त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा, आता आपलं बिना वाटणाचं varan तयार आहे. बघा, खूप छान सुगंध सुटलाय. तेल पण नाही, काही नाही, वरून वाटण टाकायचं आहे आणि एकदम चवदार असं आपलं varan तयार झालेलं आहे. तर आता आपलं varan झालेलं आहे. तर मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कसं झालंय ते. गरम आहे, खूप छान झालंय, असं वाटत पण नाही की बिना फोडणीचं varan आहे. खूप टेस्टी झालंय आणि हे varan तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. तेल न वापरता vatnachvaran आणि खूप चविष्ट आणि चवदार असं varan आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.